नमस्कार मंडळी आणि गुड मॉर्निंग, शुभ प्रभात सर्वांना.
पप्पा.
कुठं?
वाकड आम्ही.
वाकड.
तिथे गेलती.
हो.
पण तिथे गेल तू. कोण चाललंय तिथून?
तर सकाळ सकाळी आम्ही चाललेलो आहे गणपती दर्शनाला. तर 5च मिनटाचा किंवा 10च मिनटाचा रस्ता आहे, पण आरवी भैयासाठी आम्ही रिक्षानं चाललेलो आहे. हे बघा, एन्व्हायरमेंट पावसाचं झालेलं आहे त्याच्यामुळे, कारण माझा 100% अंदाज आहे की आज खूप मोठा पाऊस येणार आहे, कारण एन्व्हायरमेंट पण तसंच आहे आणि अलर्ट पण दिलेला आहे. तुम्ही वातावरण बघू शकता बाहेर कसं झालेलं आहे. एकदम ऊन वगैरे रोज पडतं, पण आज ऊन पडलेलं नाही. पूर्ण म्हणजे असं थंड थंड वातावरण झालेलं आहे. आणि तुम्ही इथला हा स्पॉट बघू शकता, किती छान दिसतोय. इथं खूप लोक फोटो सेशनसाठी येतात, रील्स बनवण्यासाठी येतात किंवा व्हिडिओज बनवण्यासाठी येतात. त्याच्यामुळं हा स्पॉट मी कॅमेऱ्यानं कॅप्चर करतोय, कारण तुम्हाला पण हा स्पॉट बघायला मिळेल. तर बघा किती झाडी छान आहे. तर आता आम्ही पोहोचतोय गणपती मंदिरामध्ये. तर आलेलो आहे आम्ही गणेश मंदिरमध्ये. तर तुम्ही बघू शकता एन्व्हायरमेंट सकाळ सकाळचं कसं असतं. तर आलेलो आहे आणि आम्ही दर्शन घेतलेलं आहे. भैया बघा कसा बघतोय आमचा भैया. आरवीची इकडे चालू आहे गंमत जम्मत. तुम्ही मंदिराचा परिसर बघू शकता, खूप छान एन्व्हायरमेंट आहे सध्या आज, कारण पावसाचं वातावरणामुळं इथं लोकं पण खूप कमी आलेले आहेत. त्याच्यामुळं नंदीचं दर्शन घेत आहेत दोघं, भैया आणि आरवी. तर भैयाला काय इतकं कळत नाही आहे, पण आरवी बघा किती छान पाया पडत आहे. पाया पड. हा, पडा. Baby baby baby. RV भैयासाठी काहीतरी म्हणजे कलर्स वगैरे घ्यायचे होते आणि काही बुक्स घ्यायचे होत्या, त्याच्यामुळं आम्ही आलेलो आहे डीमार्टला चेक करायला. आणि आज रविवार संडे असल्यामुळं खूप सारी गर्दी आहे. सर्व लोक आज खरेदी करतात, त्याच्यामुळं भैया. काय पाहिजे तुला?
अरे, ते साईज.
आल्या आल्या लगेच भैया आरवीला लागलेली आहे तहान, त्याच्यामुळं थंडगार पाणी आम्ही त्यांना पाजत आहे. इकडे बघ भैया, हो येत आहे. <laughs> वाजव. Very good. नवे नवे. आरवीनं फर्स्ट क्लास आता आईस्क्रीम खाल्लेला आहे आणि भैयानं पण खाल्लेला आहे. आता निवांत भैया आरवी बघा काहीतरी बघायला आलेले आहेत खाली. बाहेर आल्यानंतर ते जवळच थांबत नाहीत, फक्त पळतात इकडं तिकडं इकडं तिकडं, त्यांचं तेच चालू आहे आता सध्या पण. तर पावसाचं वातावरण खूपच आता दाट झालेलं आहे, तर त्याच्यामुळं आम्ही चाललेलो आहे रिटर्न माघारी घरी आणि आम्ही लगेचच घरी पोचत आहोत आणि जवळ आलेलो आहे.
Bye bye.
तर आजचा ब्लॉग कसा वाटला आमचा तुम्ही कमेंट करून सांगू शकता आणि तुमच्या मित्रांना शेअर करू शकता आणि सबस्क्राईब कोणी केलं नसेल तर सबस्क्राईब करा.